सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
महाराष्ट्रात मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा उपयोग न करण्यासाठी शासनाने बंदी सांगितली आहे. मात्र या शासनाच्या बंदीला कोणी जुमानतच नाही. शासनाच्या बंदीचा जी आरला केराची टोपली दाखवली जात आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. कारण जागोजागी पतंगीच्या नायलॉन मांजाने नागरिकांचा, पशुपक्ष्यांचे गळे कापले जातात. रक्तस्राव होऊन जखमी झालेले लोक दिसून येत आहे. काहींना तर जीव देखील गमवावा लागला आहे. त्याच अनुषंगाने चांदवड तालुक्यातील न्हावी येथील बापू ठाकरे हे टू व्हीलरने आज चांदवड येथे येत असताना त्यांचा गणूर चौफुली येथे नायलॉन मांजाने गळा कापून ते जखमी झाले. तर त्यांना चौदा टाके पडून ते आता सध्या खाजगी दवाखान्यात सुविधा हॉस्पिटल चांदवड येथे उपचार घेत आहे. तसेच दोन लहान मुले देखील पतंग उडवत असताना नायलॉन मांजाने त्यांच्या हाताचे बोटे कापल्याने ते देखील चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार घेत आहे.
काय नाव आपलं?
बापू ज्ञानेश्वर ठाकरे.
कुठून आले होते तुम्ही?
नन्यावरून ते चांदवडला येत होतो.
हं. काय प्रकार घडला, कसं घडला?
चांदवड नन्यावरून चांदवडला आलो ना, गणूर चौफुलीच्या थोडं पुढे माझ्या कटिंग होऊन पडलेला दोरा, तो गळ्याला लागलेला.
हं. बरं, मग तिथून तुम्हाला दवाखान्यात आले का?
हो, मग तिथून हॉस्पिटलला आलो, ॲडमिट केलं.
हं. आता तब्येत कशी मग आता बरी वाटते?
हो, आता तब्येत बरी आहे.
किती टाके पडले का?
हो, तेरा टाके पडले.
बरं.